नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोहमाया. आज आपण हेल्दी नूडल्स बनवणार आहे आणि मेन म्हणजे मुलांना अजिबात बाहेरचं आणि मैद्याचं आजपासनं खाऊन द्यायचं नाही. आणि तुम्ही स्वतः प्रॉमिस करा की मी माझ्या मुलांना आणि घरच्यांना कोणालाच बाहेरचं आणि मैद्याचं अजिबात खाऊन देणार नाही. मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून आपण चपातीसाठी उंडा करतो ना त्या पद्धतीने थोडासा कडक मळलेला आहे. आता कढईमध्ये आपण पाणी, मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. मी इथं एक सोऱ्या घेतलेला आहे आणि त्या सोऱ्याची ना मोठी चाळणी आहे, त्याला ना आतमधनं तेल लावलेलं आहे आणि ह्या कणकीचा एक उंडा बनवून घ्यायचे आहेत आपण. मी इथे 4 उंडे बनवलेले आहेत. हे उंडे एक एक करून सोऱ्यामध्ये टाकायचे आहेत आणि सोऱ्याचं झाकण पॅक लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडं असा सोऱ्या नसला ना तरी कुरडया करायचा सोऱ्या असतो ना, त्यांनी पण हे नूडल्स चांगल्या पद्धतीने जमतात. आता हे मागणं प्रेस केलं ना आपोआप नूडल्स बाहेर येतात आणि हे गरम पाण्यामध्ये एकदम उकळीच्या मी इथं बारीक गॅस केलेला आहे, ते एकदम सोडायचे आहेत. आणि मी इथं हातानेच तोडलेले आहेत ते नूडल्स. चाकूनी आणि कात्रीनी जर तुम्ही कट करताना तर ते पुढचा भाग आहे ना तो पूर्ण चिटकून जातो, त्यामुळे हाताने एक एक तोडून पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि तुम्ही बघा इथं अजिबात नूडल्स कुठंही चिटकलेले नाही आहे, तिथं उकळी आलेली आहे छान. आता मस्तपैकी हे आपण झाऱ्याने काढून घ्यायचं आहे आणि एकदम थंडगार एकदम चिल्ड पाण्यामध्ये हे टाकायचे आहे. जर तुम्ही पाण्यामध्ये टाकले नाहीत आणि तसेच काढून ठेवले ना तर ते लगेच चिकट होतात, त्यामुळे थंड पाण्यामध्ये लगेच नूडल्स आपण टाकून घ्यायचे आहे आणि 2 मिनटं पाण्यामध्ये ठेवून लगेचच नूडल्स बाहेर काढायचे आहेत. आणि जास्त थंड होण्यासाठी मी बर्फाचे तुकडे टाकलेले होते आणि ते चाळणीत परत आले आणि ते परत मी निवडून माघारी टाकलेले आहे पाण्यामध्ये. अशाच प्रकारे बाकीच्या उंड्यांचे पण नूडल्स करून घ्यायचे आहे आणि तीच प्रोसेस आपण करणार आहे इथं. आणि तुम्ही बघू शकता की नूडल्स अजिबात चिकट झालेले नाही आहेत, की वाटतायत की नाही की हे आपण बाहेरूनच आणलेले नूडल्स आहेत, एकदम मोकळे झालेले आहेत. आणि हे सगळे करून झाले ना त्यावर परत थोडंसं थंड पाणी ओतून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण नूडल्ससाठी कोणकोणत्या भाज्या लागणार आहेत त्या कट करायच्या आहेत. मी इथं अद्रक उभी कट केलेली आहे आणि पत्ताकोबी बारीक कट केलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे, कांदा पण उभा कट केलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. बारीक कट केलेला लसूण, म्हणजे मी ठेसूनच घेतलेला आहे, अद्रक टाकायचं आणि 2 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला आलं लसूण आणि मग कांदा टाकायचा आहे. कांदा पण फक्त मोकळा होऊस तोपर्यंतच परतायचा आहे, जास्ती लाल होऊन द्यायचा नाही. आणि मी लगेचच इथं सिमला मिरची आणि पत्ता गोबी टाकलेली आहे. 2च मिनटं आपल्याला फक्त भाज्या इथं परतून घ्यायच्या आहेत, जास्ती परतायच्या नाही आहेत भाज्या. मी इथं 1 चमचा व्हिनेगर आणि 2 चमचे सोया सॉस टाकलेला आहे भाज्यामध्ये आणि 2च मिनटं परतून घेतलेले आहेत आणि नूडल्स लगेचच इथं मी टाकून दिलेले आहेत. आणि तुम्ही बघा, हे नूडल्स एकसुद्धा तुम्हाला चिटकलेलं दिसतंय का आणि गाठसुद्धा त्यामध्ये दिसणार नाही आहे तुम्हाला. इथं मी हक्का नूडल्स मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचाभर टमाटा सॉस टाकलेला आहे आणि मस्तपैकी मिक्स केलेला आहे. इथं मी भाज्यांमध्ये मीठ टाकलं नव्हतं, कारण की नूडल्स मसाल्यामध्ये ऑलरेडी खूप मीठ असतं, तर नूडल्स खरट होतील, त्यामुळे मी भाज्यांमध्ये अजिबात मीठ टाकलं नव्हतं. आणि तुम्ही बघा, एकदम बाहेरचे विकत आणलेले नूडल्स वाटतात आणि चव पण एकच नंबर झाली होती मित्रांनो. आणि तुम्ही हे करून बघा आणि खाऊन बघा आणि मुलांना बाहेरच्या जंक फूडपासनं वाचवा. हे नूडल्स जर मुलांनी खाल्ले ना, तर त्यांना वाटणारच नाही आहे की मम्मीनी हे घरी नूडल्स बनवले आहेत. इतके चवदार झाले होते ना, माझे मुलं तर खूपच खुश झाले. ते म्हटले की आता मम्मी मैद्याचे अजिबात बनवायचे नाहीत, हे तू असेच नूडल्स बनवत जा. तुम्हाला जर ही पौष्टिक नूडल्सची रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.